पण ते
ते आता आंदोलन आहे बघा बोरजा, आज संध्याकाळी बोरजाला मुक्काम आहे.
बो कुठं?
बोरजा बोरजा.
बोरजा.
हा, आता त्या मुक्कामामध्ये आम्ही आहेत मुक्कामाला, आता आमचा मुक्काम आहे तिथं आज संध्याकाळी.
बोरजाला आज आज संध्याकाळी मुक्काम आहे. किती लोक आहेत आपले त्याच्यात मोर्चामध्ये?
हा, मोर्चामध्ये आपले कमीत कमी दोन दोनशे लोक आहेत, दोनशे.
दोनशे अडीचशे बा महिला आणि आपले भीमसैनिक.
हा, महिला, भीमसैनिक, बाल, वृद्ध असे काय.
मग मग आता जिल्हाधिकारी कार्यालयावर आपण तो मोर्चा घेऊन चाललो, तर जिल्हाधिकाऱ्याला आपली मागणी काय आहे त्याच्यात?
हा, त्याच्यामध्ये जिल्हाधिकाऱ्याला आपली मागणी अशी आहे की जो पंचशील ध्वज आणि आपला अस्मिता असलेला निळा ध्वज हा पोलीस प्रशासनाच्या पोलीस प्रशासनानं बळ लावून तो ध्वज आमचा काढलाय, आहे की नाही?
निळा झेंडा. बरोबर. हो. पोलीस प्रशासन आले तसा ध्वज काढता येत नाही, त्याले तो परमिशन नाही.
आणि तो
तो ध्वज आहे, धम्मध्वजाची काही एक विधी असते, ते विधी ते विधी ते विधी म्हणूनच तो धम्मध्वज काढला जाते.
हा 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 राईट राईट काढले जातो. हा हा राईट, बरोबर बरोबर.
हो, तर त्यांनी तो त्यांनी तसा तो धम्मध्वज काढायचा नसता.
हा हा आपली मागणी.
हा, त्याची काहीतरी त्याची काहीतरी एक विधी असते ना.
हो ना हो ना बरोबर.
धम्मध्वज धम्मध्वज म्हणजे लावला आणि झालं असं अशातला तो भाग नाही आहे.
हा
पोलीसवाल्याला पहिली गोष्ट तो काढायचा अधिकार नाही आहे.
हा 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 असं
ज्या पोलीसवाल्यांनी तो झेंडा धम्मध्वज आणि निळा झेंडा काढला त्याच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत.
हा ही आपली मागणी आहे. ओके, आपली ही मागणी आहे.
हे प्रम हे प्रमुख मागणी मागणी रेटून धरू आपण.
हा हा
तुम्ही सुद्धा तिकडून त्या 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 संदर्भात आंदोलन करा, मी सुद्धा इकडून तुम्हाला माझी जे मदत लागली समाजाच्या वतीनं समाजाच्या वतीनं आम्ही सुद्धा तुमच्या पाठीशी आहोत.
हो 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 हो
तो विषय आपल्या आपल्या समाजाचा विषय आहे, आपल्या अस्मितेचा विषय आहे.
हो
निळा झेंडा कोणाचा बाप काढू शकत नाही.
भाऊ भाऊ हॅलो भाऊ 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 आकाश भाऊ, एक तुम्ही काय करा, तुमची बाईट सोडा.
हो हो हो,
हा, वसमत तालुक्यातील बेरुळा येथील गावा गावामध्ये असा निंदनीय प्रकार घडलेला आहे.
बरं,
वसमत तालुक्याचा संबंध तुम्हाला माहिती देतो.
ते करतो ना मी मी पूर्ण मी काय करतो पूर्ण ते बाईट मला तुम्ही काय करा, मला तुम्ही एक ते आपली आपल्या लेटर पॅडवर जे निवेदन आपण टाईप केलेलं आहे ते मला तेवढं तुम्ही what व्हॉट्सअपला माझ्या पाठवून द्या.
हा हा
मी सुद्धा इकडून उद्या उद्या भेट घेतो आणि त्या संदर्भात एक निवेदन देतो.
ओके उद्या ओके ओके भाऊ, ओके ओके
हो, मला निवेदनची कॉपी पाठवा. समाज पाठीशी आहे, घाबरायचं नाही.
ओके भाऊ, ओके ओके
निळा झेंडा सन्मानानं त्या ठिकाणी लागलाच पाहिजे.
लागला पाहिजे, ही आपली प्रमुख मागणी आहे. आणि इथला जो जातवारी तहसीलदार आहे त्यामध्ये दिल्ली आहे
आज आज हिंगोली आज हिंगोली जिल्हा आज हिंगोली जिल्हा पेटला, उद्या वाशिम जिल्हा पेटीन, परवा अकोला जिल्हा पेटीन, अख्खा महाराष्ट्र पेटवायची ताकद निळ्या झेंड्यात आहे.
हा पूर्ण आहे. हा, निळा झेंडा अस्मिता आहे.
हो, समाज सोबत आहे तुमच्या. जोपर्यंत निळा झेंडा तती लागत नाही तोपर्यंत मागं मोर्चा घेऊन जायचं नाही.
हा हा
मोर्चाचं व्यवस्थित नेतृत्व करा.
ओके ओके नाही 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 भाऊ, नेतृत्व.
नेतृत्वहीन मोर्चा कधीच सक्सेस होत नाही. नेतृत्व तुमच्या तुमच्या प्रमुख मेन लोकांच्या जवळ तो मोर्चा ठेवा.
ओके ओके भाऊ, आमच्या जवळ मोर्चा आहे आणि त्या मोर्चाचे आम्ही प्रमुखपणे म्हणजे एकदम त्या मोर्चाला कुठलं गालबोट लागलं न पाहिजे ही आमची प्रामुख्याने जिम्मेदारी आहे.
बस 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 बढिया बढिया.
आणि हा मोर्चा हा मोर्चा ह्या मोर्चा एक महाराष्ट्राला वेगळा मेसेज देईल. इथले जे मनुवादी हा हा
वेगळा संदेश देणार, समाज संघटित होणार त्यांना आणि निळा झेंडा तरी लागीन म्हणजे लागीन.
ओके भाऊ, ओके ओके चला पाठवतो.
हो हो तुम्ही मला निवेदनची कॉपी पाठवा, उद्याच मी जिल्हाधिकाऱ्याची भेट घेतो आणि हे प्रमुख मागणी उद्या मी वाशिमच्या जिल्हाधिकाऱ्याला पाठवतो.
ओके okay boss, okay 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 लगेच
हो हो मला निवेदन copy पाठवा. पाठीशी आम्ही सोबत आहोत खंबीरपणे.
लगेच भाऊ, भाऊ, ओके.
मधात मधात समाजाले पोलीसवाल्यांनी अडवण्याचं काम केलं तर अर्ध्या रात्री फोन करा.